नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदा दोन ते तीन ऑक्टोबर शारदीय नवरात्री कधीपासून जाणून घ्या. घटस्थापना मुहूर्त आणि अचूक पूजाविधी. चला तर मग पाहूया. गणेश उत्सव संपताच आता लगेच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यंदा नवरात्री दहा दिवस असणार आहे. यंदा घटस्थापना मुहूर्त काय, दसरा कधी जाणून घेऊया. गणेश उत्सव संपला की वेध लागतात नवरात्रीचे. नवरात्रोत्सव हा भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्र उत्सव हा नऊ दिवसाचा असतो, परंतु यंदा नवरात्र उत्सव दहा दिवसाचा आहे. दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सव समाप्त होतो. मराठी वर्षात एकूण चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. चैत्र महिन्यात दोन नवरात्री असतात. गुप्त नवरात्र देखील असते. यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. ही मुख्य नवरात्र असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त आणि पूजाविधी काय जाणून घेऊया. शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपद प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. स्थापने त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा. त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा.
तसेच कलशात अक्षता, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस तिथी. दिवस पहिला तीन ऑक्टोबर गुरुवार, घटस्थापना शैलपुत्री पूजा. दिवस दुसरा चार ऑक्टोबर शुक्रवार, ब्रह्मचारिणी पूजा. ब्रह्मचारिणी पूजा. दिवस तिसरा पाच ऑक्टोबर शनिवार, चंद्रघंटा पूजा. दिवस चौथा सहा ऑक्टोबर रविवार, विनायक चतुर्थी. दिवस पाचवा सात ऑक्टोबर सोमवार, कुष्मांडा देवी पूजा. दिवस सहावा आठ ऑक्टोबर मंगळवार, स्कंदमाता पूजा. दिवस सातवा नऊ ऑक्टोबर बुधवार, कात्यायनी पूजा. दिवस आठवा दहा ऑक्टोबर गुरुवार, काळरात्री पूजा. दिवस नववा अकरा ऑक्टोबर शुक्रवार, दुर्गा अष्टमी महागौरी पूजा शारदीय. दिवस दहावा बारा ऑक्टोबर शनिवार, नवमी हवन दुर्गा विसर्जन विजयादशमी दसरा शस्त्रपूजा. अशा प्रकारे आपण पाहिलं यंदा नवरात्री शारदीय नवरात्री कधीपासून आहे, ते घटस्थापना मुहूर्त व पूजाविधी कशी करायची या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.